ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाडात जमीन सपाटीकरणाच्या नावाखाली मुरमाची चोरी. हेरवाड हद्दीतील तेरवाड नजीकच्या एका नामांकित लोकप्रतिनिधीच्या शेतामध्ये जमीन सपाटीकरणाच्या नावाखाली शासनाची रॉयल्टी बुडवून हजारो ब्रास मुरुम दिवसाढवळ्या खुलेआम चोरी होत असल्याचा प्रकार हेरवाड हद्दीत घडत आहे.
याला तलाठी, सर्कल व तहसीलदार हे जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. हेरवाड हद्दीत तेरवाड गावानजीक हेरवाड येथील लोकप्रतिनिधी तसेच उद्योगपती यांनी शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून जमीन सपाटीकरण करत असल्याचं भासवून लाखो रुपयांचं मुरुम चोरी करत आहेत. एकंदरीत शिरोळ महसूल प्रशासनाने तलाट्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नजर ठेवणे गरजेचे होते, मात्र जाणीवपूर्वक तलाठी यांनी दुर्लक्ष केलं असून यात मोठे अर्थकारण होत असल्याचं हेरवाड तेरवाडमध्ये चर्चा आहे. एकंदरीत शासनाच्या लाखो रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या या उद्योगपती व लोकप्रतिनिधींना कायद्याचा धाक दाखवणं गरजेचं बनलं आहे. प्रशासनाने या ठिकाणी लाखो रुपयांच्या मुरुम चोरी प्रकरणी पंचनामा करून दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी हेरवाड व तेरवाडमध्ये केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.